विद्यापीठ भरतीची अपडेट, जे की प्रत्येक गोष्टीसाठी धडपडत असतात. आज सुद्धा त्यांची धडपड होती की आमदार माननीय सतीश चव्हाण साहेब, जे की पदवीधर चे आमदार आहेत मराठवाडा विभागामधील. ए खाली हा आला एकदा बघ सचिन आला एकदा, सचिन खाली. तर Santosh Lahane सरांनी त्यांची भेट घेतली, त्यांच्यासाठी काही हितगुज झाली, त्या गोष्टीबद्दल आज सर आपल्याला अपडेट देणार आहेत. तर सर, आपल्या लाईव्ह मध्ये आज तीन गोष्टी आहेत. त्या तीन गोष्टी, तीन मुद्दे म्हणजे आपल्या ऑफिसर व्हिजन या गोष्टीच्या प्राध्यापकांबद्दल संपूर्ण माहिती देण्यात येईल. त्यानंतर सध्याचं वातावरण काय आहे आणि माननीय आमदार साहेबांसोबत विद्यापीठ भरतीबद्दल काय चर्चा झाली, या तीन मुद्द्यांवर आज आपल्याला हात घालायचा आहे. परंतु तत्पूर्वी सर्व विद्यार्थ्यांना एकदा विनंती आहे, Santosh Lahane ऑफिशियल या युट्यूब चॅनलचे लवकरात लवकर 10,000 सबस्क्रायबर कंप्लीट व्हावेत यासाठी सर्वांनी या बोटाने व्हिडिओला डबल टॅप करून लाईक करायचं आहे. त्यानंतर खाली काळ्या कलरचं सबस्क्राईबचं बटन आहे, ते दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून 10,000चा आपला हा परिवार कंप्लीट होईल. तर सर्वात आधी सर, आपल्या ऑफिसर व्हिजनच्या प्राध्यापकांबद्दल आपण माहिती द्यावी अशी मी तुम्हाला विनंती करतो, जेणेकरून आपल्या विद्यार्थ्याला समजेल. आलाय का? ठीक आहे सर.
चला, सगळ्यांना प्रथमतः नमस्कार. आणि उत्सुकता जी लागली होती विद्यार्थ्यांना की सर नेमका आपला स्टाफ कोणता आहे, प्राध्यापक कोणता विषय कोण शिकवणार आहे, या सगळ्यांबद्दल एकदा माहिती द्या. कालच आपली पूर्ण बॅच आपण लॉन्च केलेली आहे आणि एक 5 मिनिटांमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती देऊन आपण जे पुढची विद्यापीठाची महत्त्वाची अपडेट ते तुम्हाला सांगणार आहे. बघा, ऑफिसर्स व्हिजन अगोदर चॅनल कोणी डाउनलोड केलं नसेल ॲप, तर ते ॲप तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि त्यामध्ये तुम्हाला कृषी सेवक किंवा सहाय्यक कृषी अधिकारी आणि कृषी विद्यापीठ भरती या बॅच आपण तिथे दिलेल्या आहेत. तिथं तुम्हाला मराठी मीडियम आणि इंग्लिश मीडियम अशा दोन बॅच दिलेल्या दिसतील, त्या दोन्ही भाषेमध्ये होतील. त्यानंतर रेकॉर्डेड प्लस लाईव्ह लेक्चर हे आपल्याला मिळणार आहे आणि दोन्हीही जी बॅच आहे त्याची फीस असेल जवळपास 1499 रुपये. त्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा बघा, नंबर 1ला आपण आदरणीय प्राध्यापक किंवा प्रमुख मार्गदर्शक हरिहर गायके सर यांना आपण टीचिंगसाठी घेतलेला आहे. त्यानंतर रणजित शेंडगे सर, जे की एक्सलन्स ॲग्री अकॅडमी येथे शिकवतात. त्याच्यानंतर सहसंचालक आणि प्राध्यापक मनीष मानकर सर, जे की आमचे मोठे बंधू आहेत ते. त्यानंतर सहाय्यक कृषी अधिकारी जे की आपले सध्या अनिकेत सर महाराष्ट्र शासनामध्ये सध्या जॉबवर आहेत आणि त्यानंतर डॉक्टर पल्लवी मॅडम या पण आपल्यासोबत असतील. तर बघा, यामध्ये आपण मराठी मीडियम आणि इंग्लिश मीडियम या दोन्हीही बॅच आपण यामध्ये घेतलेल्या आहेत. आवाज येत नाही काहीतरी नेटवर्कचा प्रॉब्लेम असेल, ॲडजस्ट करा थोडंसं.
तर त्यामध्ये महत्त्वाचं बघा, आपण ही बॅचबद्दल माहिती दिली तर 1499 रुपयाला सगळ्यात महाराष्ट्रामध्ये कमी पैशामध्ये आपण ही बॅच लॉन्च केलेली आहे. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना याचा पुरेपूर फायदा होणं हे अतिशय गरजेचं आहे. त्याच्यामुळे विद्यार्थी कितपत हे बॅच घेतात, त्याच्यामध्ये कशी क्वालिटी मिळते हे सर्वस्वी महत्त्वाचं आहे. कारण आता मार्केटमध्ये खूप बॅच लॉन्च झालेले आहेत, परंतु माझं एक तुम्हाला विनंती आहे, तुम्ही कुणाकडेही क्लास करा, पण त्याच्यामध्ये आपल्याला क्वालिटी मिळते का हे अगोदर चेक करा. तर असो सर, ही बॅचबद्दल माहिती होती. याच्यावर एक डिटेल व्हिडिओ उद्या आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर किंवा आपल्या ऑफिसर्स विजन या टेलिग्राम चॅनलवर टाकणार आहोत. तर त्याच्यामध्ये जी काही आपली ऑथेंटिक बॅचची इन्फॉर्मेशन आहे ती दिली जाईल सर.
तर संतोष सर, तुम्ही याबद्दल माहिती दिलीत. दुसरा आपला प्रश्न आहे की सध्या मार्केटमध्ये काय चाललंय, वातावरण ढवळलंय, म्हणजे कृषी विद्यापीठ भरती असेल, कृषी सेवक भरती असेल, तर यामध्ये आपल्याला काय वाटतं? मला काय वाटतं मी ते बोलणार आहे आज, त्यामुळे तुम्हाला काय वाटतं तुम्ही बोला, त्यानंतर मला काय वाटतं, कारण तुम्ही लातूरमध्ये आहात, लातूरमध्ये प्रत्येक गव्हर्नमेंट कॉलेज असेल ॲग्रीचं, तिथे तुम्ही भेटी देतायत, मग डीन सर असतील, ADP sir असतील, यांना भेटतायत. तसं मी सुद्धा महाराष्ट्राचा दौरा करतोय. आज सुद्धा हा लाईव्ह आपला अहिल्यानगर जिल्ह्यामधील संगमनेर तालुका येथून मी हा लाईव्ह घेतोय, त्यामुळे माझ्यासोबत सुद्धा आपले ॲग्रिकॉस विद्यार्थी आहेत, त्यामुळे मी सुद्धा वातावरणाबद्दल माहिती देणारच आहे. परंतु तुमचं मत काय आहे, वातावरण सध्या काय आहे कृषीबद्दल मार्केटमध्ये?
बघा सर, सगळ्या विद्यार्थ्यांचा एकच प्रश्न आहे, सर जाहिरात कधीपर्यंत येईल का फक्त सध्या आपले बॅचेस खपवायच्या म्हणून सध्या वातावरण तयार केलेलं आहे, असा पण विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे. परंतु मला सगळ्या विद्यार्थ्यांना एकच सांगायचं आहे, जे काही आमच्यापर्यंत ऑथेंटिक इन्फॉर्मेशन येते ते इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत देण्याचा आमचा हा अट्टहास असतो. आणि जेवढं काही तुम्हाला आमच्याकडून तुमच्यापर्यंत ज्या काही गोष्टी पोहोचून होतील त्या पोहोचवण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू. तर सध्याच्या वातावरणाविषयी तुम्ही जे बोललात सर, की सध्याचं वातावरण खूप ढवळाढवळीचं वातावरण झालेलं आहे किंवा स्वतःच्या बॅचेस विकण्यासाठी कोणत्याही थराला जाण्याची जी सध्याची परिस्थिती एकंदरीत झालेली आहे, तर त्याबद्दल मला बोलायचं आहे. सर, एक ग्रामीण भागामध्ये म्हण आहे की कोंबडं झाकलं म्हणून दिवस काही उजडायचा किंवा उगवायचा राहत नाही, तर तशाच पद्धतीचा काहीतरी तो सध्याचा विषय हा झालेला आहे. आपल्याला कुणाबद्दल द्वेष मत्सर कुणाबद्दलच नाही, शेवटी प्रतिस्पर्धी असणं आणि त्यातून विद्यार्थ्यांसाठी काही फायदा होतोय का हे बघणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आपल्या प्रयत्नातून असेल किंवा समोरच्याच्या प्रयत्नातून असेल, फक्त विद्यार्थ्यांना त्याचा फायदा झाला पाहिजे. विद्यार्थी अडचणीच्या काळामध्ये ज्यावेळेस असतात त्यांना तेवढ्या पद्धतीची मदत किंवा ज्यावेळेस आपल्याला आता 15 वर्ष कृषी विद्यापीठ भरती झालेली नाही, तर त्या विद्यापीठ भरतीसाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन विद्यापीठ भरतीसाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. मला सांगा, एखाद्या माणसानं जर भाजीपाल्याचा गाडा टाकला तर दुसऱ्यानं सुद्धा भाजीपाल्याचा जरी गाडा टाकला तरी त्याच्यामध्ये काहीच नाही, तो टाकू शकतो, तो त्याचा व्यवसाय करू शकतो. परंतु ज्या वेळेस तुम्ही विद्यार्थ्यांच्या प्रती जे काही अडचणी आहेत, ज्या काही त्यांना येणाऱ्या अडचणीचा सामना करावा लागतो, तर त्या सोडवण्यासाठी तुम्ही सतत तत्पर असणं हे तेवढंच गरजेचं आहे. मार्केटमध्ये अजून कोणीतरी नवीन येणं हे अपेक्षितच आहे, परंतु विनाकारण कुणातरी गावामध्ये, म्हणजे आपण एक ग्रामीण भागामध्ये अजून एक म्हणता येईल किंवा सध्या जिरवाजिरवीचं वातावरण चालू आहे, तर हे तुम्ही न करता विद्यार्थ्यांच्या सर्वस्वी हिताचे निर्णय तुम्ही घ्यावेत. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना कसं आपल्याला देता येईल क्वालिटी, त्याबद्दल तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करा, हेच एक माझं म्हणणं आहे. सर, तुमचं याबद्दल काय म्हणणं आहे ते तुम्ही सांगा.
सर धन्यवाद, तुम्ही मला हा प्रश्न विचारला आणि या प्रश्नावर बोलण्याची एक संधी दिली.
सर धन्यवाद, तुम्ही मला हा प्रश्न विचारला आणि या प्रश्नावर बोलण्याची एक संधी दिली.
माझी खूप इच्छा होती या प्रश्नावर बोलायचं.
माझी खूप इच्छा होती या प्रश्नावर बोलायचं.
बघा, आपण थोडं मी तुम्हाला अश्मयुगात घेऊन जातोय.
बघा, आपण थोडं मी तुम्हाला अश्मयुगात घेऊन जातोय.
माणसाचा जन्म हा असं म्हणतो की माणसाचे पूर्वज हे माकड होते.
माणसाचा जन्म हा असं म्हणतो की माणसाचे पूर्वज हे माकड होते.
बरोबर आहे. एखादा व्यक्ती काही जर करत असेल आणि तसं जर अनुकरण दुसरे करत असतील तर त्याला आपण माकड म्हणत असतो.
एखादा व्यक्ती काही जर करत असेल तसं जर अनुकरण दुसरे करत असतील त्याला आपण माकड म्हणत असतो.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे जर आपलं कोणी अनुकरण करत असेल तर चांगली गोष्ट आहे.
त्यामुळे जर आपलं कोणी अनुकरण करत असेल तर चांगली गोष्ट आहे.
थोडंसं अश्मयुगात जात आहेत लोक.
थोडंसं अश्मयुगात जात आहेत लोक.
आज
आज
निवांत झालो होतो.
निवांत झालो होतो.
तुम्हाला माहित असेल, माझ्या मुलीच्या जन्मानिमित्त मी मोफत गोरगरीब विद्यार्थ्यांना पुस्तक वाटपाचा कार्यक्रम ठेवला होता.
तुम्हाला माहित असेल, माझ्या मुलीच्या जन्म.
आज संगमनेर येथे आलो होतो त्या गोष्टीनं. तिथं कार्यक्रम झाला. आमचे मित्र सतीश खेमनार होते, त्यांच्यामुळे हा कार्यक्रम झाला शौर्य अकॅडमीला. त्यानंतर थांबायची इच्छा नव्हती, परंतु त्यांच्यामुळे थांबायला मिळालं. हरिश्चंद्र बालाघाटच्या ज्या डोंगर रांगा आहे तिथं जाण्याची संधी भेटली आणि एकच नामस्मरण केलं ईश्वराचं आणि ईश्वराला हेच सांगितलं की देवा, भरभरून प्रतिस्पर्धी या महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात आम्हाला दे, जेणेकरून जर समजा एखादी गोष्ट करायची असेल तर ते एक न करता आम्हाला त्या 10 गोष्टी कराव्या लागतील. त्यामुळे एकच मागितलं सर्व विद्यार्थ्यांना सुद्धा, कारण ते आहेत तर आपण आहोत, की जेवढी महाराष्ट्र नाही भारतामध्ये जेवढी स्पर्धा तयार होईल तेवढी होऊ देत. म्हणजे 499ची ही बॅच आहे. एक दिवस असा यायला पाहिजे की Santosh Lahane आणि मनीष मानकर ही बॅच 1 रुपयाला ठेवतील आणि मग संपूर्ण मार्केट ते सुद्धा 1 रुपयाला बॅच ठेवायला येईल. म्हणजे सर्व विद्यार्थ्यांना मोफत तिथे शिक्षण मिळणार. हा दिवस लवकर महाराष्ट्रामध्ये आला पाहिजे एवढीच मी अपेक्षा करतो आणि प्रार्थना करतो. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, जसं 5000 पासून रेट आपण नाही, आपण तर डायरेक्ट 1499 फिक्स होतं, आपली कुठलीही री अनाउन्समेंट झाली नाही. बरोबर आहे. पहिली री अनाउन्समेंट काही जणांची झाली, दुसरी झाली, तिसरी झाली. आता 1499ची जर आपण 1 रुपया केला ना तर यांची चौथी सुद्धा री अनाउन्समेंट होऊ शकते. पण ती होऊ नये म्हणून आम्ही 1499 ठीक आहे, आले आपल्यासोबत, चांगला आहे, तेवढा फायदा झाला विद्यार्थ्यांचा. त्यामुळे मित्रांनो काही टेन्शन नका घेऊ. मानकर आणि लहाने पॅटर्नमुळे तुम्हाला 5000ची बॅच 1499 मध्ये मिळते. त्यामुळे आम्हाला स्वतःचा अभिमान आहे, आम्हाला स्वतःवरती गर्व आहे. बस एवढंच पाहिजे. मार्केट पाडलंय म्हणतो आपण याला, हो पाडला आम्ही, बरोबर आहे. तुम्ही तो पिक्चर बघितला असेल रेड बुल, त्याच्यामध्ये मार्केट पाडणारे असतात, चढवणारे असतात, आम्ही पाडणारे आहे. ठीक आहे, विद्यार्थ्यांच्या हितासाठी मार्केट पाडणारे Santosh Lahane आणि मनीष मानकर आहे. त्यामुळे ज्यांना जे समजायचं ते समजा. याच्यामध्ये विद्यार्थ्यांचा फायदा झाला आणि यात आमचा विजय आहे, विद्यार्थ्यांचा विजय आहे. एवढंच मला याच्यावरती बोलायचं. इथून पुढे आम्ही या टॉपिकवर पुन्हा कधीही बोलणार नाही. तुम्हाला जे करायचं ते करा. आम्ही फक्त एकच काम करू, ते म्हणजे शिक्षण देण्याचं, सेवा देण्याचं. कृषी घटक हा विषय महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या भरतीपर्यंत किती चांगल्या प्रकारे शिकवता येईल, किती चांगल्या प्रकारे क्वालिटी देता येईल, ते काम आम्ही इथून पुढे करणार आहोत. त्यामुळे ज्यांना जे करायचं ते करा. फक्त एवढंच सांगतो, स्पर्धा पाहिजे, स्पर्धा चांगली आहे, स्पर्धेमुळे आनंद मिळतो, तोच आनंद आम्हाला मिळाला आहे. त्यामुळे धन्यवाद प्रतिस्पर्धींनो, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही सुद्धा आम्हाला खूप खूप शुभेच्छा द्याल ही अपेक्षा करतो. पुढचा प्रश्न Santosh Lahane सर माझा तुमच्यासाठी आहे की आज तुम्ही सतीश चव्हाण साहेब जे आमदार आहेत पदवीधरचे त्यांना भेटलेत, तर कृषी विद्यापीठाबद्दल काय काय डिस्कशन झालं, माहिती मिळाली? तुमच्याकडे 5 मिनिट आहे, कारण 15 मिनिटात आपल्याला हा लाईव्ह संपवायचा आहे, कारण माझे मित्र आलेले आहेत, त्यांना सुद्धा मला भेटायचं आहे. ठीक आहे, तर तुमच्याकडे 5 मिनिट आहे, तुम्ही या 5 मिनिटात स्वतः पूर्ण बोलून घ्या, बोलून घ्या.
बघा सर, ज्यावेळेस माननीय सतीश आमदार चव्हाण साहेब यांना मी भेटलो त्यावेळेस जे की आपण 1 तारखेला आंदोलन केलेलं होतं त्या आंदोलनाबद्दल 1-2 मिनिटामध्ये चर्चा झाली आणि त्यांचं असं म्हणणं आलं की बाबा तुम्ही जे आंदोलन वगैरे जे आहे गोष्टी त्या करू नका, अगोदर त्या गोष्टींची पूर्वकल्पना हे मी असेल किंवा जे आपले EC member असतील त्यांच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. मग त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की सर ऑलरेडी मी माननीय आमदार रमेश अप्पा कराड साहेब यांना मी निवेदन दिलेलं होतं, त्यानंतर जे काही आपले बाकीचे आमदार असतील त्यांना पण आम्ही कळवलेलं होतं, परंतु त्यावर कोणीही कसल्याच प्रकारची भूमिका घेतली नाही आणि विद्यार्थ्यांना शेवटी विद्यापीठामध्ये आंदोलन करावं लागलं. तर माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, फक्त तुम्ही आता जी की विद्यापीठाची क्लास 4ची जी भरती आहे ती आतापर्यंत तुम्ही प्रदर्शित केलेली आहे, अजूनही क्लास 3ची भरती ही निघालेली नाही, तर प्रकल्पग्रस्ती लवकरात लवकर भरती प्रक्रिया तुम्ही पूर्ण करा. आणि जी चारही कृषी विद्यापीठातली खास करून सध्या EC member आपले विद्यापीठ परभणी येथील EC member आहेत सर, तर त्यांचं एक असं म्हणणं आहे की येणाऱ्या दिवाळीपर्यंत, येणारी जी आपली दिवाळी आहे ना, तर दिवाळीपर्यंत जी आपली जनरल पदाची ज्या जाहिराती असतील त्या 100% आम्ही काढू. आज सुद्धा जी काही आपल्या कॉलेजमध्ये त्यांची मीटिंग झाली त्यामध्ये त्यांनी थेट कुलगुरूंना फोन लावला. कुलगुरूला फोन लावल्याच्या नंतर 4 तारखेला एक मीटिंगचं आयोजन त्यांनी केलेला आहे. आता ते मीटिंग कधी होईल ते कन्फर्म माहिती नाही, परंतु 4 तारखेला त्यांची एक मीटिंग होणार आहे आणि जवळपास आकृतीबंध तुम्हाला पण माहिती आहे की आपला सगळा तयार झालेला आहे. फक्त वित्त विभागाची त्या आकृतीबंधाला मान्यता न मिळाल्यामुळे काही जाहिरातीला आपला उशीर होत आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये विद्यापीठ भरती ही 100% होणार आहे. परंतु विद्यार्थ्यांचा अजून एक प्रश्न आहे, सध्या जी मार्केटमध्ये चालू आहे की बाबा 2027ला जाहिरात येणार आहे किंवा अजून कोणीतरी काहीतरी बोलतंय, तर माझी तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे, हे फक्त इथं काही दररोजचा शो साठी सगळ्या गोष्टी करायच्या नाहीत. एकतर गेली 10 ते 15 वर्ष झाली भरती होत नाही आणि त्यासाठी जर कोणी प्रयत्न करत असेल, त्यासाठी खरी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत असेल, तर तुम्ही त्याच्या मागे जाणं किंवा तुम्ही त्यांना सपोर्ट करणं हे गरजेचं आहे. ते कोणीही असो, त्याच्यासाठी आपण तेवढ्या पद्धतीनं दिलं पाहिजे. तर माझी तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे, कोणीही काही बोलतंय, 2027ला म्हणेल किंवा उद्या 2029ला पण म्हणेल, परंतु विद्यापीठाची पूर्ण तयारी ही झालेली आहे आणि विद्यापीठाच्या तयारीमुळं येणाऱ्या दिवाळीपर्यंत 100% पदभरती ही केली जाईल. त्यामुळे काळजी करू नका, 100% आपली भरती प्रक्रिया होणार आहे. फक्त काही कालावधीचा वेळ आहे आणि जर भरती प्रक्रियेला थोडा उशीर लागत असेल तर आपण जे काही सध्या मार्केटमध्ये क्लासेसवाले आहेत त्यांना सगळ्यांना सोबत घेऊन आपण एक आंदोलन करू आणि लवकरात लवकर जाहिरात कशा पद्धतीने येईल ते तुम्हाला 100% आपण त्याबद्दलची पूर्वकल्पना असेल किंवा त्या पद्धतीने आपण प्रयत्न करू. पण विनाकारण जे कोणी तुम्हाला माइंड डायव्हर्ट करत असेल की 2027ला जाहिरात येणार आहे किंवा जाहिरातच येणार नाही, तर हे पूर्णपणे खोटं आहे. जर जाहिरात आली तर आपला तेवढा अभ्यास आहे का, आपण खरोखर अभ्यास केलाय का, हे एवढं खूप महत्त्वाचं आहे. कारण एकदा जी वेळ गेल्याच्या नंतर पुन्हा परत परत 15 वर्ष गेली भरती निघाली नाही तर इथून पुढे कधी भरती होईल हेही कुणाला सांगता येणार नाही किंवा कोणी सांगू शकत नाही. त्याच्यामुळं माझी तुम्हाला एक विनंती आहे, आपला अभ्यास तुम्ही कंटिन्यू ठेवा. विनाकारण कोणाच्याही ऐकण्यावरून किंवा कोणाच्या ऐकण्यावरून आपलं माइंड डायव्हर्ट करून घेऊ नका आणि पॅनिक होऊ नका. आम्ही प्रयत्न करणारे आहोत, आम्ही शेवटपर्यंत प्रयत्न करू. ना कुणासोबत स्पर्धा आहे ना काही नाही, फक्त इथं विद्यार्थ्यांना वेळोवेळी अपडेट मिळणं आणि त्यांना अभ्यासाच्या प्रवाहामध्ये कसं ठेवणं हेच आमचा अट्टाहास आहे आणि ते आम्ही शेवटपर्यंत करू. इथं कुणासोबत आमची स्पर्धा नाही किंवा आम्हाला कुणासोबतही स्पर्धा करायची नाही. जे काय असेल ते आपले कर्म असतील, जे काय असेल ते आपलं ईश्वराने दिलेली देणगी असेल किंवा त्या कष्टाला दिलेलं फळ असेल. एवढंच बोलायचं सर, हीच आजची अपडेट होती. त्यानंतर तुम्हाला काही बोलायचं असेल तर बोला आणि आपण शेवटी थांबू इथं. अपडेट होती, त्यानंतर तुम्हाला काही बोलायचं असेल तर बोला.
तर धन्यवाद संतोष सर. आजच्या लाईव्ह मधून आपण 15 मिनिटांमध्ये विद्यार्थ्यांना ज्या ज्या गोष्टी होत्या त्या क्लिअर केलेल्या आहेत. तुमचं सुद्धा खूप खूप अभिनंदन, कारण माणसाकडे पद असो वा नसो, परंतु हा माणूस काम करत राहतो हे तुमच्याकडून महाराष्ट्राने बघितलेलं आहे आणि आज महाराष्ट्र बघतोय. त्यामुळे हे काम असंच अविरत पूर्ण महाराष्ट्रभर चालू ठेव, यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.